महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात तसेच तळेगाव वडगाव पनगटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ गोडगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली व चिंचोली गुरव ग्रामपंचायतचे सरपंच विलास अण्णा सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली संगमनेर तालुक्यातील राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेची समजली जाणाऱ्या चिंचोली गुरव ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी वृषाली कृषी सेवा केंद्राचे संचालक विनोद गोडगे यांच्या पत्नी सविता विनोद गोडगे यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे. आज शनिवार दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 10 वाजता ग्रामपंचायत चिंचोली गुरव येथे जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ गोडगे पाटील मित्रपरिवार, चिंचोली गुरव ग्रामस्थ, चिंचोली गुरव ग्रामपंचायतसह विविध संस्थांच्या वतीनं उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल सविता विनोद गोडगे यांचा यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला आहे व त्यांच्या पुढील कारकिर्दीस मान्यवरांकडून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. चिंचोली गुरव ग्रामपंचायतच्या उपसरपंच सविता विनोद गोडगे यांच्या सत्कार सोहळ्याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ गोडगे पाटील, चिंचोली गुरव ग्रामपंचायतचे सरपंच विलासांना सोनवणे, माजी उपसरपंच संगीता बर्डे, जयराम गोडगे, पोपट गोडगे, माधव गोडगे, अशोक गोडगे, वाल्मिक गोडगे, मच्छिंद्र गोडगे, राजू गोडगे, विलास मास्तर सोनवणे, प्रकाश गोडगे, स्वप्नील गोडगे, सोमनाथ सोनवणे, विनोद गोडगे, गणेश आबाळे, सुहास आबाळे, विजय गोडगे, दत्तात्रय गोडगे, सतीश गोडगे, अरुण गोडगे, बंडू गोडगे, अण्णा सोनवणे, सोमनाथ आबाळे, विकास गोडगे, बाबुराव गोडगे, संजय हसे, शिवाजी गोडगे, ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत सोनवणे, महेश सोनवणे, गणेश सोनवणे, आप्पासाहेब गोडगे, संदेश गोडगे, चंद्रकला सोनवणे, शोभा गोडगे, रविशा गोडगे, शीतल गोडगे यांसह चिंचोली गुरव ग्रामस्थ मोठ्या संख्येने याप्रसंगी उपस्थित होते.
आज चिंचोली गुरव ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सविता विनोद गोडगे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यांना मी पुढील वाटचालीसाठी आपल्या चिंचोली गुरवच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि सविताताईंकडनं पुढच्या काळात खूप काही कामांच्या अपेक्षा आहेत आणि त्या या गावाच्या विकासासाठी चांगल्या पद्धतीने काम करतील अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे आणि त्यांना या कामांसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. यापूर्वीही आमच्या उपसरपंच बर्डेताई यांनी सुद्धा खूप चांगलं काम त्यांच्या कालावधीमध्ये केलेलं होतं. अजून बरेच काही कामं चिंचोलीमध्ये बाकी आहेत आणि खूप काम येत आहेत. त्यात स्मशानभूमी असेल, पिण्याच्या पाण्याचा असेल किंवा आपले जी माझी वसुंधरामध्ये आपण हरित चिंचोली गुरव उपक्रम राबवत आहोत, त्याच्यानंतर आपल्या स्मशानभूमीला सुद्धा आता नवीन एक शेड येत आहे. तर असे खूप काही विकासाचे कामं बाकी आहेत, पूर्ण करायचे आहेत.
तर आमचे सरपंच विलास अण्णा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आणि सविताताई आणि त्यांची सगळी टीम चांगल्या पद्धतीने काम करतील. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली, महेंद्र शेठ गोडगे यांच्या नेतृत्वाखाली, विलास अण्णा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला चिंचोली गुरवचं उपसरपंच पद सदस्य, ग्रामस्थ यांच्या वतीने मिळालं. आम्ही खूप चिंचोली गुरवचं काम करू, हे आमचे स्वप्न आहे, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही 100% करू.
माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली, जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ गोडगे यांच्या अध्यक्षतेखाली व सरपंच विलास अण्णा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली ग्राम व सर्व ग्रामस्थ, सर्व सदस्य यांनी मला उपसरपंचपदी जे निवड करून दिली, त्या संधीचा आम्ही नक्कीच सोनं करू व सर्व गावचा विकास करण्याची संधी आम्हाला दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते व माझे दोन शब्द संपवते.
गोडगे यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल आम्ही ग्रामपंचायतचे सरपंच विलास अण्णा सोनवणे व सदस्य व सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत करीत आहे.